Hello friends,
My name is Chikki.
Shri Swami Samarth. आणि इथे तुम्ही पाहू शकता ब्रह्मकमळचा सीझन नाही तरी पण ब्रह्मकमळ उमललंय खूप सुंदर.
My name is Chikki. Chikki Chikki Chikki.
हे पहा, खूप छान ब्रह्मकमळ उमललंय. म्हणजे जसं श्रावण महिना निघून गेलाय आणि नोव्हेंबर महिना आहे आता. कालच आहे ना म्हणजे गुरुपुष्पामृत योग होता, आम्हाला वाटलं होतं काल येईल ते, कारण कळी भरपूर उमलली होती ना, पण काल नाही आलं ते. आणि उद्या भैरवनाथ जयंती आहे इथे आमच्या इथं पण भैरवाडीची, पण उद्या पण नाही उमललं ते, आज उमललं, शुक्रवारी आज. तर आता चला स्वामींना ठेवूयात. मी नेहमी ब्रह्मकमळ उमललं ना, एक म्हणजे मागच्या सीझनला आहे ना सहा सात ब्रह्मकमळ उमलले होते. आपण ते ब्रह्मकमळ स्वामींना घरात महादेवाला वगैरे ठेवले होते आता. आणि आता हेच ब्रह्मकमळ आहे ना थोड्या वेळाने
काय आज अंगडी सारे उघडे पासून
पाहू स्वामींना ठेवणार आहे. आत्ता वाजलेत पावणे दहा, तर अजून आहे ना एखादा दीड तासांनी आपण आहे ना ब्रह्मकमळ त्या स्वामींना ठेवूयात.
सारा पूर्ण लावलेलं आहे.
आणि इथं तेजू आहे. जेवण झालं आमचं आत्ता. मी घरातले व्हिडिओ म्हणजे घराचे व्हिडिओ घरातले व्हिडिओ कधी शूट करत नाही मी, बट आज ब्रह्मकमळ आलं होतं म्हणून म्हटलं चला आपण एक गोष्ट शेअर करूया. ते जाणार आहे ना त्याच्यामुळे ती आलेली.
कोणची
कपाट कोण उघडलं?
आई छकुली म्हणजे आई छकुली म्हणजे काय?
हे काढायचंय.
सगळीकडे एक एक.
कशाला आली आई तू इकडं?
नाही.
मी तेजस जायचं आहे म्हणून.
म्हणजे तू माझ्यासाठी नाही आली का? मग
तेजससाठी.
हम्म.
भयासाठी आली ना?
आई छकुली, आई आई
पोरं झाल्यानंतर काय तुला आमची किंमत नाही.
असं काही नसतं.
मग काय, आधी मला जीव लावायची, आता पोरं झाल्यापासून तू पोरांना जीव लावते.
मग काय लेकरं
आई आई
मग कोणा जीव लावायचा?
बारके येते.
पोराला लावायचं तुला? महत्वाची महत्वाची.
मी महत्वाची आहे.
छकुली म्हणजे तुला माहित नाही का?
नंतर देईन.
कोण आहे?
आता मला मामाने दीडशे दिलते बरं का.
छकुली म्हणजे काय माहित नाही?
हा थांब.
ऐक ना, पन्नास रुपये तिकीट गेलं, शंभर रुपयाचं खायला
कोण आहे छकुले म्हणजे? कोण आहे छकुले?
म्हणजे काय
झालं. मी कशाने जाईन आता?
मला पण नाही माहिती कोण आहे.
काय माहित?
पैसे
छकुली काय रेसिपी का?
I don't know.
नाही का आता पस्तीस रुपये
रेसिपी
छकुल्या नाही, चकुल्या.
मग आता
हा
रेसिपी आहे पण चकुल्या आहे ती.
मम्मी कोण दहा देईन जातानी.
छकुल्या काय येतं? मला वाटलं छकुल्या पिक्चर म्हणून राहिला तू.
आहे का नाही?
आहे का?
एक दोन तीन कशाच्या गोळ्या आहे?
आहे ना छकुला, माझा छकुला, माझा सोनूला लावून.
लावते कपाट.
माझा छकुला, माझा छकुला,
काय करू तुम्ही, काय करू राहिले?
गोळ्या
माझा दीदी, माझा छकुला, माझा सोनूला दीदी, माझा छकुला.
खाल्ल्या.
आता तू कधी जाणार आहे?
दीदी गोळी घेऊन घेतल्या. माझा छकुला माझा
माझ्यासाठी नाही आली कधी अशी.
सोनूला सोनूला
मग आली बाय.
सोनूला. हा
माझ्या चकुला माझ्या सोनूला.
आई मी पाहिलं पहिलं माया बाया दिदीच टायमाला.
हम्म.
अगो बाया दिद्या दिद्या,
आजी पाणी, आजी पाणी घे ना.
हा
अगं बाया घरीच राहिलं ते.
काय पाहिजे टायमाला काय
पंधरा दिवसाला यायचे ताई मी बरोबर. पंधरा दिवस झालं का आले.
आजी काय घेऊन
आता नाही येत, आता माझ्यासाठी नाही येत तू महिनाभर तर.
मग
का बरं नाही येत? मी काय केलं तुला?
येईन ना येईन ना. ए बाया काय केलं तो कायच काय केलं
तुला माहित काय काळजीच नाही.
आहे ना. ही साडी घाल ना एकदा.
कोणती
चुप बस.
हा हा
काळी का घालीन ना संक्रांतीला घालीन.
मी तो काय मग
येड्या संक्रांतीला काय घालतात का?
हा
खाली झक मारली.
हा
संक्रांतीला काळं घालतात भरपूर ट्रेंड आहे संक्रांतीला स्पेशल काळं घालायचं उलट.
घाल ना मग. जम्पर कोणचे असं आहे तुझ्याकडं?
मी मला वाटलं आईलाच मारलं.
नाही ना हाय मी काय कोणतं पण मॅच करेल, माझ्याकडे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज खूप आहे.
घाल मग घाल मग. हा घाल. सगळेजण म्हणतात लई चांगली दिसती
शांतपती
काय भारी दिसते ना.
साडी. होय ताई?
आजी तू कमी आली.
मी खाली आहे ना तिथं आले ना उतरून तिथं आमची एक दुसरी स्वाती भांडे घासायला येते.
हम्म. हम्म.
ती म्हणते मावशी लय छान आहे साडी बरं का.
हम्म. ब्लॅक कलरची ना भारी वाटते.
मी म्हणलं हा का, म्हणजे चांगली चोपून बी येते ताई, लय फुगत नाही. आपलं घातली का चाललं.
हम्म छान बसते. अंगाला चोपून आहे ना ती, त्याच्यामुळे मग मस्त बसते.
ए भया हरमाल मला भया हरमाल.
आई आली तेजसला भेटायला आणि माझ्यासाठी नाही आली ती, त्याच्यासाठी आली ती भेटायला.
तर काय होतं
आणि अजून आता राहणार ती एक दिवस. दिवाळीनंतर मला वाटतं पंधरा दिवसांनी आली ती, है ना? दिवाळी होऊन पंधरा दिवस झाले, दिवाळी होऊन पंधरा दिवस झाले, पंधरा दिवसांनी आली ती.
ए महिना होईन आता,
मग महिना झाला ना.
महिना होईन एक तारखेला, म्हणजे तीन आठवडे झाले.
हम्म महिना झाला, तीन आठवडे झाले आईला, आई आली आता.
दीदी हाय मी मी दीदी मी
आणि मी मी तर किती दिवसांनी नगरला आले होते, मी तर कुठं आलीच नाही मधी.
हॅलो दीदी मी
मामा आला त्यावेळेस आले,
हा
मामा मामा याच्यावरून आला आहे ना, वडनेरवरून मामा आला त्यावेळेस आलो आपण
हॅलो मी दीदी मी हॅलो.
हा
आम्ही, आणि त्याच्यानंतर आलोच नाही. तर इथे आई आली होती आणि आमचे जेवण वगैरे झाले होते आणि माझं काम चालू होतं. म्हणजे जेवण झाल्यानंतर आता दिवसभर तर मला वेळ मिळत नाही, त्यामुळं कपड्याच्या घड्या वगैरे राहिल्या होत्या दिवसभर घालायच्या. मग तिच्याशी गप्पा मारता मारता मी कपड्याच्या घड्या घालून घेतल्या. आणि मला रोजचा हाच टाईम होतो कपड्याच्या घड्या घालायला, कारण मी जेवण झाल्यावरच हे काम करते, कारण मला वेळच नसतो. घरी यायला आठ वाजतात, त्यानंतर मग वेळ उरत नाही. आई आल्यानंतर आमच्या भरपूर गप्पा चालल्या होत्या बऱ्यापैकी. आणि तेजस खाली झोपलेला होता, कारण त्याला जास्त व्हिडिओसमोर म्हणजे कॅमेऱ्यासमोर यायला नाही आवडत, त्यामुळे तो नाही येत. आणि इथे आई मी गप्पा मारता मारता माझं काम उरकत होते. तर तो जाणार होता हॉस्टेलवर, त्यामुळं मग ती त्याला भेटायला आली होती. तर चला पाहूया, माझं कामही चालू होतं बऱ्यापैकी.
राहिली दीदी बरीच. काय मिसरीची होती ग ताई.
अगं आणले ना तू पुढे
पुढे आणली मी.
मिसर लावलेली चांगली नसते पण.
काय जाऊ दे. हो हो याला मला याला टिप मार, याला टिप मारायची आणि याला टिप मारायची आणि उसवायचं.
आता मारून बोलवायचं.
हे खोल ना.
आणि ओके ते कस दिसन मला
अस्तर लावावं लागेल याला.
अयो अरे पप्पाने बोलली बरं का?
कस दिसन पण बिब्या त्याने आणलंय.
आई हो म्हणली, आई पप्पा का म्हणली, दीदी का म्हणली, आई दीदी का म्हणली पप्पाला, आई
चांगली दिसते ही माझी साडी ना,
हा
आई
त्याला हँडल बसून घ्यायचे तर.
दोघी जण घेऊ करून ते मला येणार का दीदी धरता.
बाहेर जाय तू,
उघड उघड उघड.
थांब थांब थांब.
बाहेर जाय,
उघड उघड.
ताई नाही ना ग, नाही उडत बाय ताई.
माझ्या हातात उघडत नाही बघू.
बाहेर जाय ना.
उघड.
एकदम भारी स्टाईल.
तर इथे म्हणजे जेवण झाल्यानंतर कपड्याच्या घड्या वगैरे घातल्यानंतर मी साड्या घेतल्या होत्या फॉल करायला, कारण मी सहा सात ते आठ साड्या घरी फॉल करायला आणल्या होत्या. त्यामुळं मग मी साड्या घेतल्या फॉल लावायला आणि मला हाच टाईम मिळतो संध्याकाळी फॉल करायला, कारण मी खालून पिको वगैरे करून घरी आणते आणि मग घरी संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर हे काम मी संध्याकाळी घरीच करते. तर इथे आईशी गप्पा मारता मारता माझं कामही चालू होतं आणि बऱ्यापैकी कामही उरकत आलं होतं. इथे मी सात साड्यापैकी दोन साड्या केल्या आणि त्यानंतर झोपी केले, कारण मी दिवसभर इतकी दमले होते ना, कारण मी प्लेन जवळजवळ प्लेन ब्लाऊज मी सहा ते सात ब्लाऊज स्टिच केले होते आणि आज अक्षरशः बसायची सुद्धा माझी हे नव्हती. तरीही मी मग दोन साड्या केल्या. तर आई बोलली मी राहू दे, मी उद्या बाकीच्या साड्या करून देईल दिवसभर घरी असल्यानंतर, कारण ती एक दिवस राहायला आली होती आणि त्यामुळे तिनं दुसऱ्या दिवशी मला त्या साड्या करून दिल्या फॉल लावून. तर तिच्याशी बोलता बोलता माझा वेळ कसा निघून जात होता माहीतच नव्हतं पडत. तर इथे बऱ्यापैकी वेळ झाला होता आणि जसं की मी तुम्हाला दाखवलं की माझं काम वगैरे, तर याच पद्धतीने मी साड्यांना फॉल वगैरे संध्याकाळी घरीच लावायला आणते. आणि हुकाचे वगैरे जरी काही कामं असेल एनी टाईम मी बाहेर देते तसं करायला हुकच वगैरे काम, पण ज्यावेळेस मला वेळ नसतो ना त्यावेळेस मग ज्यावेळेस मला वेळ असतो त्यावेळेस मी लावते घरी हुक, कारण ज्या बाईला मी हुक लावायला देते त्या बाईला जर काही प्रॉब्लेम असेल, कुठं गावाला वगैरे गेली ती, तर ते हुक मला लावावं लागतात. मग मी संध्याकाळी हे कामं घरी आणते. आणि हे काम काय बोलतो ना आपण, थोडक्यात थोडकं जरी दिसत असलं, ते छोटंसं दिसत असलं तरी ते काम फार महत्त्वाचं आहे. आणि जे काम हे करत असेल त्यांना नक्कीच माहिती असेल तर किती महत्त्वाचं असतं ते.
तर चला इथे आईशी मी बोलत पण होते आणि काम पण चालू होतं. छान वाटत होतं, आज भारी वाटत होतं. तर चला भेट. तिच्याशी बोलता बोलता माझा वेळही जात होता आणि माझं कामही सोयीस्कर होत होतं. तर आई आल्यानंतर मला जास्त कामाचं टेन्शन नसतं. मी म्हणजे स्वतःचं आवरून जरी शॉपवर गेले ना तरीही मला काही वाटत नाही, कारण ती सगळं घरचं मॅनेज करते आणि शॉप ते घर जास्त काही अंतर नसल्यामुळे एवढं काही वाटत नाही. ती घरातलं सगळ्यात छोटे छोटं सगळं घर व्यवस्थित पाहते ती, त्यामुळं मला एवढं काही टेन्शन येत नाही. तर ती दोन दिवस आली होती, ती मला बोलली मग तुला काम असेल तर तुझा शॉपवर, मी घरचं सारं पाहील. दुसऱ्या दिवशी पण तिनं सगळं भरपूर म्हणजे अक्षरशः त्या साड्या ज्या फी फॉलच्या राहिल्या होत्या त्यासुद्धा पूर्ण केल्या. त्यानंतर तिनं सगळं स्वयंपाक वगैरे सगळं मॅनेज केलं. मी फक्त नऊ वाजता म्हणजे आवरून माझं स्वतःचं मी शॉपवर गेले होते दुसऱ्या दिवशीसुद्धा. तर ती इथे आल्यानंतर मला भरपूर मदत होते आणि खूप सारी हेल्प होते मला कामात. तर तिचा तेजूचा आणि तिचं चालले होत्या मस्त गप्पा गोष्टी. तर त्यांच्याशी मीही काम करता करता त्यांच्याशी बोलत होते. इथं मिस्टर आले होते आणि मी जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये आधी दाखवलं ब्रह्मकमळ, व्हिडिओच्या आधी जे दाखवलं, तर मिस्टर आल्यावर म्हणत होते की ते ब्रह्मकमळ आपण कट करून स्वामींना ठेवूयात म्हणून. तर इथे आल्यानंतर मिस्टरांनी ते ब्रह्मकमळ कट केलं आणि ते स्वामींना ठेवलं.
पप्पा एवढं मागून आण बरं, दोन दोन मागून आण. चला काय पडीस ते लवकर पडून घ्या. मेहमान मेहमान तुला दाखव जसं दाखव.
वाढलं गेला हळदी कुंकू
हम्म. काय कर गोळ्या खाली.
स्वामींना वा आता बघा, हा ह्या पद्धतीनं फुलं म्हणलंय पा स्वामींना वा एवढं
परत नाही जायचं. दाखव मला कोण हातात.
तर इथे बऱ्यापैकी माझं काम म्हणजे चालू होतं आणि मी म्हटलं आता इथे हे आजचे फॉल वगैरे लावून घ्यावं, पण इतकं कंटाळल्यासारखं झालं, त्यामुळं मग मी फॉल लावायचे म्हणजे दोनच साड्यांना फॉल लावले. त्यानंतर लगेच मी झोपून घेतलं आणि मिस्टर पण फिरून आले होते. तर इथे माझं बऱ्यापैकी काम उरकत आलं होतं आणि
जायचं काय आर्मी
करून दाखव ना थोडं, काही येतं का नाही त्याच्यावर?
इथे
काहीच नाही.
खायला नुसते घालून आली शाने. काही असं सॅल्यूट वगैरे
सॅल्यूट मारू तुम्हाला झेंडा. एक साडी जाऊ बहिणी दिली मला, पाहू आता ते, नाही तर संक्रांतीला मी नवीन साडी घेईन तेव्हा येईल.
कर ना. सॅल्यूट असं सॅल्यूट मारून दाखव ना. जायचं का तुला पण मिलिटरी स्कूलला?
नाही.
भारी दिसू राहिली.
म्हणजे आई आल्यामुळं मग मला जास्त वेळ स्वतःला देता आला. आणि मला शॉपचं पण काम होतं, म्हणजे ब्लाऊज वगैरे होते स्टिचिंग करायला ऑलरेडी. तर मग मी ते जे ब्लाऊज आहे ते स्टिचिंगला घेतले आल्यानंतर, तिच्यामुळे येऊ शकले मी. आणि तिनं घरचं सगळं काम केलं. आणि आई आल्यानंतर थोडीशी जी म्हणजे आई आल्यानंतर जे असतं ते जरा वेगळंच असतं, बऱ्याच जणींना माहीत असेल. माझी आई जरी आली ना तर ती अशी शांत नाही बसत. माझं घर जितकं पण म्हणजे घर भरपूर असल्यामुळं माझं जास्त घर घरी लक्ष नसतं. म्हणजे मला म्हणजे मी तसं आवरते सगळं घर स्वच्छ, भरपूर स्वच्छ ठेवते मी, पण असं खूप असं वरचेवर लक्ष देणं होत नाही माझं घराकडं. ती जर आली तर मला घरी पाहायचं, घरात म्हणजे लक्ष द्यायची काही गरज नसते, सगळं जिथल्या तिथं सगळं ओके असतं. बा सुद्धा जेवणाचा माझ्या शॉपवर होता आणि मी गेलेली नाही आहे. जवळजवळ आता सात सव्वा सात वाजलेत, मी साडे अकराला आलेली, मी घरी गेलेसुद्धा नाही आहे. इथं सुरू झालेली असल्यामुळे लग्न सराईमुळे भरपूर कस्टमर असतं माझ्याकडं. आणि नवीन नवीन ब्लाऊज येतात शिवायला, कधी कधी अर्जंट ब्लाऊज पण द्यावा लागतात. आणि अर्जंट ब्लाऊजमध्ये तुम्हाला मी जसं की सांगितलं, आपल्याला शंभर रुपये एक्स्ट्रा असतात किंवा ऐंशी शंभर रुपये एक्स्ट्रा असतात, त्यामुळे आपल्याला ते ब्लाऊज आलेले आहे. बाहेर खूप अंधार पडलेला आहे. आता वाजलेले आहे सात सात वाजून पाच मिनटं झालेले आहे संध्याकाळचे. दिवसभरात आहे ना सहा ब्लाऊज कंप्लीट केलेले आहे, हे पाहू शकता. हे साधे चार ब्लाऊज आहे ना, हा पहिले केलेला आहे, हा ब्लाऊज आधी केलेला आहे. आणि हे तीन ब्लाऊज प्लस हे तीन ब्लाऊज रेड, क्रीम आणि कॉफी कलरचे. म्हणजे आज दिवसभरात पावणे अकराला शॉपवर आले होते आणि पावणे अकरा नंतर मग मी सहा ब्लाऊज कंप्लीट केले. तो जो आधीचा रेड कलरचा होता तो आधीच मी स्टिच केला होता परवा, सॉरी काल स्टिच केला होता तो. आणि दुसरे जे सहा आहेत ना, हे सहा ब्लाऊज मी आज स्टिच केले. तर आज दिवसभर तर फुल म्हणजे कामातच गेला आहे. थोडेफार कटलरीचं वजे कटलरीचं वगैरे होतं कस्टमर, तर ते कस्टमर केलं. आणि नवीन पण एक कस्टमर आलं होतं, तुम्हाला दाखवतो. ही साडी आहे कस्टमरची. मी याच्यावरची जी ब्लाऊज डिझाईन करणार आहे ना, ही तुमच्यासोबत मी शेअर करेन. बट हा एक ड्रेस आहे जो अल्टर अल्टरला आहे आणि ही साडी तुम्हाला मी दाखवते. हे पहा, चिंतामणी कलरची काठपदर साडी आहे. तर या ब्लाऊजचा पण व्हिडिओ मी लवकर अपलोड करेल, याची डिझाईन कशी वगैरे असेल ना हे तुम्हाला मी लवकरच दाखवेल. आणि फॉल ब्लिडिंग आहे सा ब्लाऊ साडीला आणि ब्लाऊज पण स्टिच करायचा आहे. फोर टक्सचं साधं ब्लाऊज आहे, बट गळा टाकायचा आहे त्यांना. तर चला पाहूया त्याची ब्लाऊज डिझाईन करूयात आपण. आणि आत्ता जवळजवळ सात वाजलेले आहे. तर आता आज ते हे जे सहा ब्लाऊज जे म्हणजे हे चार ब्लाऊज आणि ते तीन ब्लाऊज आत्ता दाखवले ना, तर सात ब्लाऊज जे तुम्हाला दाखवले मी, तर त्या सात ब्लाऊजमधलाच आहे ना म्हणजे सगळे साधेच ब्लाऊज आहे, बट या रंगाचा एक ब्लाऊज आहे अजून, म्हणजे त्याच कस्टमरचे, एकाच कस्टमरचे जवळजवळ आठ नऊ ब्लाऊज होते, आठ ते नऊ ब्लाऊज होत्या. तर त्या कस्टमरचा आहे ना हा ब्लाऊज राहिलेला आहे अजून शिल्लक. तर हा जो जांभळा ब्लाऊज आहे हा मी आता उद्या किंवा मग उद्या सकाळी लवकर येऊन स्टिच करणार आहे नऊ वाजता. आणि बाकीचे हे जे सहा सात ब्लाऊज जे झाले तर या चार ब्लाऊजला माझे हुक वगैरे लावून झाले. आणि ते जे तीन ब्लाऊज आहे ना रेड क्रीम आणि हे हे जे तीन ब्लाऊज आहेत ना, तर ह्या तीन ब्लाऊजला मी आत्ता ते हेमिंगला वगैरे देते, म्हणजे ती उद्या सकाळपर्यंत ते सगळं करून ठेवेल ती. मग हे तीनही ब्लाऊजचे मी मॅचिंग दोरे घेतले, तर हे दोरे आणि हे ब्लाऊज मी आज त्यांना देऊन टाकते, म्हणजे ती पूर्ण ब्लाऊज वगैरे व्यवस्थित करून ठेवेल. तर आता मी निघणार आहे. तर चला भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि पुन्हा एकदा सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, शुभरात्री.